आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. आमचा म मराठीचा नाही तर महापालिकेचा आहे अशी टीका काही जण करत आहेत. नुसता महापालिकेचा नाही तर महाराष्ट्राचाही आहे. आम्ही महाराष्ट्र काबीज करू असा निर्धार उद्धव ठाकरेंनी विजयी मेळाव्यात व्यक्त केलाय. तसेच माझ्यात आणि राज ठाकरेंमध्ये भांडण लावून नतद्रष्ट डोक्यावर बसत आहेत अशी टीकाही त्यांनी केली आहे. आपली ताकद एकजुटीत असली पाहिजे असं बाळासाहेबांनी सांगितलंय. संकट आलं की आपण मराठी एकवटतो आणि संकट गेलं की आपण एकमेकात भांडू लागतो. आता हा नतद्रष्टपणा अजिबात करायचा नाही असंही ते म्हणाले. आपल्या दोघांमध्ये भांडण लावून नतद्रष्ट डोक्यावर बसत आहेत, हे किती काळ सहन करायचंय? प्रत्येक वेळी काही झालं की भांडण लावायची, आताही तेच होणार. म्हणजे आम्ही एकत्र येणार, आल्यानंतर निवडणुकीपर्यंत एकत्र राहतील का? काही जण म्हणतात यांचा म मराठीचा नाही तर महापालिकेचा आहे. नुसता महापालिकेचा नाही तर महाराष्ट्राचाही आहे. आम्ही महाराष्ट्र काबीज करू असं उद्धव ठाकरे म्हणाले. आमच्या दोघात जो काही अंतरपाठ होता तो अनाजीपंतांनी अंतर दूर केला. आता अक्षता टाकण्याची काही अपेक्षा नाही असा टोला त्यांनी नाव न घेता फडणवीसांना लगावला. एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी असं सूचक विधान त्यांनी यावेळी केलंय. अनेक बुवा महाराज व्यग्र आहेत. कोण लिंब मारतंय, कोण टाच मारतंय, कोणी गावी जाऊन अंगारे दुपारी करत असेल, रेडे कापत असतील. या सगळ्यांना सांगतो, आमच्या आजोबांनी या भोंदूगिरी विरोधात लढा दिला होता. आम्ही त्यांचे वारसदार म्हणून तुमच्या समोर उभे ठाकले आहोत. आज तर निवडणुका नाही, सत्ता येते आणि जाते, पण आपली ताकद एकजुटीत असली पाहिजे असं बाळासाहेबांनी सांगितलंय. संकट आलं की आपण मराठी एकवटतो आणि संकट गेलं की आपणच एकमेकात भांडू लागतो. आता हा नतद्रष्टपणा अजिबात करायचा नाही. गेल्या विधानसभेत त्यांनी बटेंगे तो कटेंगे केलं, हिंदू मुसलमान तर केलंच, पण खास करून मराठीमध्ये केलं. याची नीती अशीच आहे. गुजरातमध्ये पटेलांना एकत्र केलं, हरियाणात जाट एकत्र केलं आणि महाराष्ट्रात मराठ्यांना उचकवलं आणि मराठेतर एकत्र केलं. त्यांच्यात भीती निर्माण केली. मराठी माणूस मराठी माणसाशी भांडला आणि दिल्लीचे गुलाम आपल्या डोक्यावर राज्य करू लागले. आपण त्यांच्या पालख्या वाहायच्या, पालख्यांचे भोई होणार की कधीतरी मायमराठीच्या पालखीत सन्मानानं बसवणार आहात, अशी विचारणा उद्धव ठाकरेंनी केली आहे.